ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीचे समालोचन भाग 15वा, अर्जुनाचं शब्दचित्र. अर्जुनाकरता वापरलेली संबोधनं. अर्जुनासाठी ज्ञानदेवांनी वापरलेली संबोधने पाहिली की ज्ञानदेवांचा अर्जुन डोळ्यासमोर उभा राहतो. अर्जुनासाठी या अध्यायात त्यांनी नेहमीची पार्थ, पंडुसुत, सुभद्रापती, पांडव ही संबोधनं वापरलेली आहेतच, पण त्याचा पराक्रम दाखवण्यासाठी ते त्याला वीर अथवा वीरविलास, सुभटा, धनंजय, धनुर्धर असं संबोधतात. तो दोन्ही हाताने बाण सोडण्यात पटाईत असल्यामुळं त्याला सव्यसाची हे संबोधन त्यांनी वापरलेलं आहे. त्याला विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली म्हणून त्याला देखणीय असं म्हणतात. तो बुद्धिमान आहे म्हणून त्याला विचक्षण म्हणतात. कृष्ण चरण चतुर असं आणखी एक अभिनव विशेषण त्यांनी त्याच्यासाठी योजलेलं आहे. त्याचा अर्थ आहे श्रीकृष्णांच्या चरणांची सेवा करण्यात चतुर असा अर्जुन. या संबोधनातून ज्ञानदेवांच्या नवीन शब्द निर्मितीचाही प्रत्यय येतो. ज्ञानदेवांनी अर्जुन हा प्रथमपासूनच भगवत भक्त असा रंगवलेला आहे. तसंच त्यांनी त्या दोघांचे मित्रत्वाचे नाते, अर्जुनाचं भगवंतांना शरण जाणं, वकिली बाण्यांना त्यांना निरुत्तर करणं, आपले अज्ञान दूर झाल्याबद्दल त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांना पित्याच्या व मातेच्या स्थानी मानणं, त्याचे अष्टसात्विक भाव उफाळून येणं, अशा अनेक अंगाने त्यांनी अर्जुनाचं चित्रण केलेलं आहे. कृतज्ञता. विभूती योग ऐकेपर्यंत अर्जुनाचं अज्ञान नष्ट झालेलं होतं. त्याबद्दल तो भगवंतांजवळ आपली कृतज्ञता व्यक्त करत आहे. ऐसे अपार तुझे केले, एकी वाचा कायमी बोले, परी पाचही पालव मोकलिले मज प्रती. एका वाचेनं आपल्याला त्यांच्या उपकाराचं वर्णन करता येत नाही. त्याला भगवंतांचं प्रेम प्रतीतीस आलेलं आहे. भगवंतांच्या कृपेच्या गाभाऱ्यात आपण ब्रह्मरसाचे पान करत आहोत असा त्याचा भाव आहे. तसंच दिव्यदृष्टी प्राप्त झाल्यावरही त्याने भगवंतांच्या जवळ कृतज्ञतेचा भाव व्यक्त केलेला आहे. भगवंतांनी आपल्यावर अद्भुत कृपाच केली असं त्याला वाटतं. अर्जुनाच्या मनातील आंदोलन. अर्जुनाला विश्वरूप पाहायचं आहे, पण तो गीतेतील अर्जुनासारखी एकदम आपली इच्छा व्यक्त करत नाही. आपण आपली इच्छा सांगावी की नाही याबद्दल त्याच्या मनात संभ्रम आहे. त्याच्या मनातील आंदोलनं ज्ञानदेवांनी वर्णिलेली आहेत. आणि शेवटी आपण आपली इच्छा सांगावी तर खरी, मग भगवंत त्यांना योग्य वाटेल ते करतील अशा निर्णयाप्रत तो आलेला आहे.
अर्जुनाचं भाग्य. अर्जुन हा किती भाग्यशाली आहे. संजय म्हणतो की 11वा अध्याय हा देवांचा विश्रांतीचा ठिकाण असूनही अर्जुन तेथेही प्राप्त झालेला आहे. त्याला भगवंतांचं विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली. लगेच भगवंत विश्वरूपात अवतरले. लक्ष्मी, वेद, गरुड यांच्यापेक्षाही भगवंतांना अर्जुन अधिक जवळचा वाटला, कारण त्यांना भगवंतांनी आपलं विश्वरूप दाखवलेलं नाही आणि म्हणून भगवंतांचं पाचही पांडवांपैकी अर्जुनावर अधिक प्रेम आहे असा निष्कर्ष संजयानं काढलेला आहे. एखाद्या शिकवलेल्या पक्षाप्रमाणे श्रीकृष्ण अर्जुनाच्या अधीन आहेत. मित्रभाव. भगवंत त्याला दिव्यदृष्टी न देताच आपला एवढा अफाट विस्तार अर्जुनाला दाखवत होते, पण अर्जुन आपला गप्पच. त्यावेळीचा ज्ञानदेवानी दोघांचा मित्रभाव वर्णिलेला आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात की अरे, मी एवढं विश्वरूप तुला दाखवत आहे पण तू पाहतच नाहीस. त्यावेळी अर्जुनानं त्यांना मित्रभावाने उत्तर दिलेलं आहे. तो थोडासा रागावलेलाही आहे, कारण त्यांना सुरुवातीलाच स्पष्ट केलं होतं की आपली योग्यता असेल तर विश्वरूप दाखवा, नसेल तर तशी योग्यता द्या. परी देखावया लागी देई पात्रता मज. पण भगवंतांनी त्याला तशी योग्यता द्यायच्या आधीच विश्वरूप दाखवलं आणि वर पुन्हा त्याचा विश्वरूप पाहत नाही म्हणून उपहास करू लागले. म्हणून तो रागावून भगवंतांना म्हणतो की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तरीही मला तुम्ही तशी योग्यता न देता विश्वरूप दाखवत आहात, तर हा कमीपणा कोणाला आहे? बगळ्याला चंद्रामृत, बहिर्याला सुस्वर गाणं, आंधळ्याला आरसा दाखवणं अशासारखं भगवंतांचं वागणं होतं. आणि त्यांचा हा कमीपणा सांगणार तरी कुणाला? पण भगवंत त्याचा रागही सहन करतात व आपली चूक झाली याबद्दल मान्यता देतात. असा मित्रभाव रंगवून त्यांनी संजयाच्या तोंडून त्या प्रेमाबद्दल आश्चर्य प्रकट केलेले आहे. अर्जुनाच्या व्यक्तिचित्रणातील आणखी काही पैलू आपण उद्या पाहू.